आता जळगाव जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकं उद्ध्वस्त झाली आहेत, तर केळी बागायतदारांवरती दुहेरी संकट ओढावलंय. एकीकडे पावसामुळे केळीची झाडं झाडं उन्मळून पडली आहेत, तर दुसरीकडे पाण्याखाली गेलेल्या केळीवरती करपा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे अनेक ठिकाणी केळीच्या झाडांची पानं लाल आणि पिवळी पडू लागल्यामुळे उत्पादनात तीस ते चाळीस टक्क्यांची घट होण्याची भीती व्यक्त होतीये.
केळीचं बास्केट म्हणून ओळख असलेल्या जळगाव जिल्ह्याला देखील या ठिकाणी अतिवृष्टीचा मोठा फटका झाल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. जळगाव जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमधील केळीच्या बागा या अतिवृष्टीमुळे जमीनदोस्त झाल्या, तर काही बागा या ठिकाणी शेतकऱ्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे वाचल्या. मात्र आता कुठेतरी पाणी ओसरल्यानंतर अशा करपा आणि लाल्या प्रकारचा रोग या बागांवरती येऊन दिस आल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. हे केळीचं पूर्ण म्हसावद परिसरामधील शेत आहे आणि या शेतामध्ये केळीचा पाण्याचा मोठा प्रादुर्भाव झाल्यामुळे या ठिकाणी करपा आणि पिवळसर पानं झाल्यामुळे करपा रोग आल्याचं चित्र दिसून येत आहे. या करपा रोगामुळे हे जे केळीचं घड होता हे हा घड कुठेतरी बारीक आणि रोग प्रतिकारक या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे या शेतकऱ्याला, या केळी उत्पादक शेतकऱ्याला कुठेतरी भाव कमी मिळणार आहे. अतिवृष्टी झाली त्याच्यामुळे हा करपा रोग आला. या अतिवृष्टीच्या आधी पंचवीसशे ते तीन हजार रुपये केळीचा भाव होता, मात्र आताचा जर दर बघितला तर हा दर तब्बल पाचशे ते सातशे रुपयावरती आहे. व्यापारी वर्ग हा केळी उत्पादक शेतकऱ्याचा जो घर आहे, केळीचा घर, तो पाचशे ते सातशे रुपये दराने घेण्यास तयार आहे. मात्र अशा अवस्थेत केळीवर करपा रोग आल्यानंतर काय उपाययोजना करण्याचं करण्यात येईल आणि काय तुम्हाला वाटतंय? आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः शेतकरी वर्ग आहे, त्याचा काय वाटतंय? अतिवृष्टी झाली, पावसाचं पाणी या ठिकाणी साचलं, मात्र आता या ठिकाणी दुसरा करपा प्रकारचा रोग या ठिकाणी आला आहे, काय काय तुमच्या भावना?
दादा, सततच्या पावसामुळे काय झालं का या जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बुरशी निर्माण झाली आणि हे जे वातावरण होतं हे बुरशीसाठी खूप पोषक असं वातावरण होतं. सततचा पाऊस आणि दमट वातावरण, त्याच्यामुळे या केळीच्या पानांवर सुद्धा अं, करपा येऊन गेलेला आहे. तर मे महिन्यामध्ये कुठेतरी चक्रीवादळ आलं होतं खूप मोठ्या प्रमाणावर आणि त्याच्यातून जेमतेम आमच्या बागा वाचल्या त्या आणि ज्या बागा वाचल्या त्याच्यातून आम्हाला असं वाटत होतं की कुठे ना कुठे आम्हाला दोन पैसे यंदा हातात राहतील, परंतु हे अं, सततच्या पावसाने हो त्याचं नव्हतं होऊन गेलं. आणि हा जो काही करपा आला आहे, जर एखादा घर चांगला पोसावा लागेल तर त्याच्यावर पानांची संख्या तेवढ्या मोठ्या प्रमाणात पाहिजे, परंतु या पानांवरच जर करपा येऊन गेला आणि पानं जर वाळून गेले तर आमचा हा घर सुद्धा पोसा जाणार नाही दादा.
असलेल्या अडचणीत असलेल्या शेतकऱ्याच्या पाठीशी आता खंबीरपणे सरकार कशा पद्धतीने उभं राहील हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. Nitin Nandurkar, news eighteen Lokmat, Jalgaon.